दोन माणसं आले, मी नेमका तिथं बसलेलो, तिथंच बसलेलो. आले किती माझ्या कपाळाचा बुका हे बघितलं की त्यानं मला राम राम म्हटला. राम राम महाराज दिसायला. अर म्हणलं ही रेंजमध्ये दिसायला लागले गिराईक, बरोबर आहे का नाही? मी म्हणलं हो महाराज आहेत. बरोबर बरोबर, कुठं कीर्तनाला गेल ते का महाराज? मी म्हणलं हो कीर्तनाला गेलतो. बरोबर बरोबर, कोणचं गाव आहे? मी म्हणलं सोनीमा. बरोबर बरोबर महाराज. मी म्हणलं काय येतं का कीर्तन तुम्हाला? आता हो का? मी म्हणलं माझ्या पोटापुरतं येतंय, काही अडचण नाही. बरं बरं महाराज. मी म्हणलं काय लय बुका आणि हे. म्हणलं कवा बी बुकाच आहे आमच्या नशिबाला, दुसरं काय. बरोबर बरोबर, भजने हे सगळे संगच घेऊन शिंदतात का? मी म्हणलं हो संगच असतात आजच्या दिवसात. बरं बरं महाराज लोकांचं बरं आहे बाबा, जगाच्या कल्याण संताची विभूती देह कष्टविती परोपकारी. बरं आहे महाराज लोकांचं, लोकांसाठी जगते चांगले महाराज. मी म्हणलं काय प्लीज थोडं ऍडजस्ट करा. अर म्हणलं जागा काही मागू नको. मी म्हणलं ज्येष्ठ ऍड करण्यासाठी सुद्धा जागा शिल्लक नाही. आणि मग जीच उचकाला माझ्यावर महाराज ते, अरे महाराज आहेत ना, गळ्यात माळण पोटात काळ असली कसले तर लोकांचा जगतात पुन्हा कीर्तनात वेगळं सांगतात अशी वागतात एकन. आज ही दोस्तरे नालायकच असते पहिल्यापासून, पहिल्यापासून मला माहिती आहे असलीच आहेत म्हणून. मी म्हणलं हे बघ तू काही मला लई लांबचं समजू नको, मी सोनी मोहायचा, मी बी डोंगरातला, एका रट्यात पाणी पाहिजे म्हणलं तुला, मी जीवच मारीन म्हणलं माझ्या दोतराव जाऊन.